शिवसेनेच्या वतीने अकोट येथे केली टॅक्स नोटीसची होळी. नगरपालिकेच्या वतीने प्रचंड मोठ्या प्रमाणात कर आकारणी. नगरपालिकेच्या वतीने शहरातील मालमत्तेवर कर निर्धारण करून मालमत्तेवर मोठ्या प्रमाणात कर आकारण्यात आला आहे. ही कर आकारणी भाजपाच्या कार्यकाळात करण्यात आलेली आहे. या कर निर्धारणाच्या नोटिसेस मात्र दडून ठेवण्यात आल्या होत्या. शिवसेनेच्या वतीने या नोटिसेस त्वरित वितरित करण्यात याव्यात म्हणून निवेदन मुख्याधिकारी नगरपालिका अकोट यांना देण्यात आले होते. त्यानंतर मुख्याधिकारी यांनी वर्तमानपत्रातून कर निर्धारणाची नोटीस प्रसिद्ध करण्यात आली, परंतु मालमत्ताधारकांना वैयक्तिक नोटिसेस वितरित करण्यात आल्या नाहीत. त्यामुळे परत शिवसेना पदाधिकाऱ्यांनी मनपा अधिकाऱ्यांना भेटून त्वरित नोटिसेस वितरित करण्यात याव्यात म्हणून निवेदन देण्यात आले. आता नवीन कर निर्धारणाच्या नोटिसेस प्रत्यक्ष भेटल्यात तेव्हा प्रचंड प्रमाणात कर वाढून आल्याचे निदर्शनास आले. या प्रचंड करवाढीच्या विरोधात आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज चौकात निदर्शने करून नोटिसेसची होळी करण्यात आली. ही करवाढ त्वरित मागे घेऊन शहरातील नागरिकांना दिलासा देण्यात यावा अशी मागणी या प्रसंगी करण्यात आली. ही करवाढ नगरपालिकेने मागे न घेतल्यास शिवसेनेतर्फे व शहरातील नागरिकांच्या सहभागातून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा सुद्धा देण्यात आला. या आंदोलनामध्ये शिवसेना उपजिल्हा प्रमुख दिलीप बोचे, शहर प्रमुख ॲडव्होकेट मनोज खंडारे, अमोल पालेकर, डॉक्टर गजानन मोहले, शहर संघटक सुनील रंदे, विजय ढेपे, बंडू बोरोकर, संजय भट्टी, प्रथमेश बोरोडे, मनोज मोगरे, प्रणव चोरे, गजानन सोनेकर, आकाश बरेठिया, प्राध्यापक अनंता सपकाळ, बबलू बरेठिया, गजानन कांगळे, रवी तायडे, बुरुबाई, रोहित बरेठिया, अमोल चिंचोळकर, शरद दसोडे, कार्तिक सुरतने, आदित्य लाहोरे, अनिकेत सुरतने आदींसह प्रामुख्याने पदाधिकाऱ्यांसह अनेक जण उपस्थित होते. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी विशाल गवई, अकोट, अकोला.
अधिकारी श्री बेमरे साहेब यांना भेटून सांगितलं होतं की तुम्ही जो अकोट शहरासाठी टॅक्स लावला तो आम्हाला त्याच्या दाखवा, तुम्ही कशा प्रकारे तो टॅक्स लावला. परंतु त्यांनी लगेच दोन दिवसात पूर्ण शहरात ह्या नोटिसेस बजावल्या आणि हा टॅक्स इतका भयंकर आहे. हा टॅक्स ज्या माणसाला अगोदर शंभर रुपये टॅक्स येत होता त्याला दोन हजार आला, ज्याला तीनशे रुपये येत होता त्याला तीन हजार आला, ज्याला तीन हजार येत होता त्याला कमीत कमी चाळीस हजार, पन्नास हजार, पस्तीस हजार असा टॅक्स आला. आमचं म्हणणं आहे ठीक आहे, टॅक्स नगरपालिकेचा उत्पन्न वाढणं आवश्यक आहे, परंतु त्याची टक्केवारी असते. ज्या प्रमाणात हा गब्बर टॅक्स लावला नगर परिषदने, आज आम्ही इथं सर्व समस्त तमाम शिवसैनिकाच्या वतीनं या टॅक्सच्या नोटिसांची इथं होळी केली. हा आमचा एक सूचक इशारा आहे.